नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक बावीस जून दोन हजार चोवीस आणि मित्र हो, आता सकाळचे नऊ वाजत आलेले आहेत. मित्र हो, आज दिवसभरामध्ये आपल्या राज्यातील कुठल्या जिल्ह्यामध्ये कसं काय वातावरण राहणार आहे, कुठल्या ठिकाणी पावसाची शक्यता आहे, याबद्दल आपण थोडक्यात एक माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार राज्यातील बहुतांश जिल्ह्यांना पावसासाठी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. यामध्ये खास करून आज विदर्भासोबतच मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. सोबतच कोकणामध्ये सुद्धा काही ठिकाणी आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. तर मित्र हो, आता आपण जाणून घेऊया की आज दिवसभरामध्ये कुठे कसं काय वातावरण राहणार आहे ते. आज जर दिवसभराचा जर विचार करायचा झाला तर आपल्याला कोडोली आहे, सांगली आहे, त्यानंतर रत्नागिरी आहे, राजापूर आहे, सावंतवाडी आहे, या भागामध्ये बहुतांश ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यानंतर आपल्याला कराड आहे, सोबतच चिपळूण, सातारा आहे, गोरेगाव आहे, या परिसरात सुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. त्यानंतर विटा आहे, वडूज आहे, सोबतच जत आहे, पंढरपूर आहे, बारामती, इंदापूर आहे, या परिसरामध्ये आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर पंढरपूर आहे, सोबतच सोलापूर आहे, तुळजापूर आहे, बार्शी, करमाळा, इंदापूर, पेठ आहे, इथे सुद्धा आपल्याला कमी अधिक प्रमाणात हलका स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सोबतच जामखेड आहे, बीड आहे, त्यानंतर अहिल्यानगर आहे, दौंड आहे, इथे सुद्धा आपल्याला कमी अधिक प्रमाणात हलका स्वरूपाचा पाऊस सायंकाळपर्यंत प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. त्यानंतर पुणे आहे, खेड आहे, खोपोली आहे, मुंबई, कल्याण डोंबिवली आहे, जुन्नर आहे, इगतपुरी, वाडा, पालघर, नाशिकचा काही भाग आहे, डहाणू आहे, या बहुतांश परिसरामध्ये आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. त्यानंतर श्रीरामपूर आहे, सोबतच पैठण आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, वैजापूर आहे, मनमाड कन्नड आहे, या भागामध्ये बहुतांश ठिकाणी हलक्या सरी राहण्याचा अंदाज आहे. सोबतच मालेगाव आहे, त्यानंतर पाचोरा आहे, धुळे, साक्री आहे, जळगाव आहे, शिरपूर, दाडगाव आहे, या बहुतांश परिसरामध्ये आपल्याला आज दुपारनंतर खास करून सायंकाळच्या वेळी इथे आपल्याला मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. सोबतच जालना आहे, त्यानंतर सिल्लोड, चिखली आहे, लोणार आहे, इकडे खामगाव, पाचोरा साईडचा काही भाग आहे, इथे सुद्धा आपल्याला कमी अधिक प्रमाणात मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. त्यानंतर आपल्याला इकडे खामगाव आहे, सोबतच अकोला, वाशिम, कारंजा, अकोट, अचलपूर, अमरावती या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी मध्यम ते अति जोरदार स्वरूपाच्या पावसाची आज दिवसभरामध्ये शक्यता आहे. त्यानंतर पुसद आहे, सोबतच हिंगोली आहे, उमरखेड आहे, नांदेड, सेलू, परळी, अहमदपूर, उदगीर आहे, या भागामध्ये बहुतांश ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस राहण्याचा सुद्धा अंदाज आहे.
त्यानंतर लातूर आहे, सोबतच तुळजापूर आहे, सोलापूर आहे, पेठ आहे, येथे सुद्धा आपल्याला कमी अधिक प्रमाणात हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस आज दिवसभरामध्ये पाहायला मिळू शकते. त्यानंतर आहे इकडे पांढरकवडा आहे, सोबतच यवतमाळ आहे, कारंजा, पुसद, सोबतच इकडे वर्धेचा काही भाग आहे, आर्वी साईडचा काही भाग आहे. इथे सुद्धा आपल्याला बहुतांश ठिकाणी मध्यम ते अति जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर आपल्याला आर्वी आहे, सोबतच वरुड, कोंडाळी आहे, वर्धा, नागपूर आहे, त्यानंतर भंडारा, उमरेड आहे. इथे सुद्धा आपल्याला कमी अधिक प्रमाणात हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. सोबतच गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर देसाईगंज आहे, ताडोबा आहे, गडचिरोली आहे, या ठिकाणी सुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सोबतच चंद्रपूर आहे, त्यानंतर इकडे अहेरी, भामरागड आहे, या परिसरात सुद्धा बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची आज दिवसभरामध्ये शक्यता आहे.